नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ह्या आठ महिन्यांमध्ये जे शेळ्यांमध्ये किंवा शेळ्या असेल किंवा इतर कुठलीही जनावरं असून द्या, तर त्यांच्यामध्ये जे संडास लागायचं प्रमाण आहे ना ते जास्त असतं. त्याच्या पाठीमागं कारण असं आहे की चाऱ्यामधून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कीटक किंवा आळ्या जाऊन त्यांच्या पोटामध्ये की त्यांना संडास लागतात. त्याच्यावरती आपल्याला घरगुती व आयुर्वेदिक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण तो आहे बांबूचा पाला. बांबूचा पाला कुठेही भेटतोय, काही अडचण नाही बांबूच्या पाल्याला. तो बांबूचा पाला ज्या जनावराला संडास लागल, कोणतंही जनावर असून ते काही प्रॉब्लेम नाही, त्याला आपण ह्यो बांबूचा पाला असा चारू शकतो. हे बघा, हे असं बांबूचा पाला आपण प्रत्येक जनावराला आपण चारू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक जनावर आवडीनं बांबूचा पाला खातो. असं प्रत्येक जनावर बांबूचा पाला खाते, काही अडचण नाही आहे. बांबूचा पाला आपल्याला एकदम म्हणजे सोप्या पद्धतीनं अवेलेबल होतोय. बांबूचा पाला घालायचा. जर आपल्याला बांबूचा पाला अवेलेबल झाला नाही तर आपण किंवा आपल्या जनावरांना बांबूचा पाला खाल्ला नाही तर अजून एक झाड पाला आहे, तो मी तुम्हाला सांगतो. हे आहे मेडसंगीचं झाड. आमच्या इकडं याला मेडसंगी म्हणतात. हे बघून घ्या व्यवस्थित व्हिडिओमध्ये काय, याला आमच्या इकडं मेडसंगी म्हणतात. आता तुमच्या तिकडं म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं नाव येतं. ह्याचा देखील पाला आपण दिला तरी चालतोय. हा बी पाला जनावर आवडीनं आणि एकदम असं म्हणजे हवऱ्या हवऱ्या खातात, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक जण प्रत्येक जनावर ही खाते, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानं सुद्धा आपल्याला जनावरांची संडास थांबवता येते, काही प्रॉब्लेम येत नाही. जनावर खातोच पाला. ते आता एकमेकाचं उष्ट झाल्यामुळे जास्त काय खायला बघा नाही, नाहीतर असं तर हे सगळे एकदम हौसानं आवडीनं खातात, काही प्रॉब्लेम येत नाही खाण्याला यांना.
तो पाला देखील दिला तरी जनावरांना चालते, काही अडचण येत नाही, खातातच प्रत्येक जनावर. त्याच्यानंतर ना जर करता ह्यो पाला जर आपली जनावरं तोंडावाटे खाल्ली नाही तर आपल्याला म्हणजे तोंडाने त्यांच्या खाल्ली नाही तर आपल्याला अजून एक पद्धत आहे, मी ती तुम्हाला सांगतो. ती अशी आहे की हे बघा, ही मेडसंगीचा पाला, तो मेडसंगीचा पाला आणि जे आपण पानात खाणारी कात आहे त्याला हे बघा आम्ही असं ही खलबत्त्यामध्ये बारीक चेचून घेतलेला आहे. काय ही पाणी टाकून त्याला आपण काय करायचं, ही जी चेचलेलं हे आहे मिक्स आहे त्याला आपण हे बघा, हे असं मेडसंगीचा पाला आहे आणि कात आहे, त्याला आपण ज्या शेळीला संडास लागलेली आहे त्या शेळीला आपण डायरेक्ट खायला दिलं तरी चालते, काही अडचण येत नाही, शेळी आवडीनं खाणार. कुठल्याही शेळी, ज्या शेळीला आपल्याला वाटतं बाबा पातळ संडास आहे किंवा संडास थांबत नाही त्यांना हे असं दिलं तरी चालते. त्याच्यात अजून एक उपचार आहे, जर करता आपल्याला ह्यातला बांबूचा पाला अवेलेबल झाला नाही किंवा मेडसंगीचा पाला अवेलेबल झाला नाही तर चहापुडी प्रत्येकाच्या घरी असते. ही चहापुडी आहे कच्ची आणि ही जे आहे हे आपलं कात आहे पानात खायची. ही कात आणि चहापुडी हे असं दोन्ही मिक्स करायचं आणि कुठल्याही शेळीला ज्या शेळीला संडास लागलेली आहे त्या शेळीला आपण डायरेक्ट त्याच्या समोर धरायचं, त्या आवडीनं खाणार असं सगळं संपवून टाकणार खाऊन एकदम. म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये हे अवेलेबल होतं, काहीच अडचण नाही. आणि जनावर खातेही, असं नाही आहे की खात नाही आहे, प्रत्येक जनावर खाणार याला, असं नाही आहे की खाणार नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्या घरी चहा आपण चहा बनवतो, चहा बनवल्यानंतर ना जी आपण चहापुडी जी टाकतोय ती आपण काय करतोय, चहा प्यायल्यानंतर ना गाळून फेकून देतो. त्याचा सुद्धा उप उपयोग आपण संडास लागलेल्या शेळ्यांसाठी करू शकतोय. त्याच्यामध्ये थोडीशी कात घाला आणि शिजवलेली चहापुडी घ्यायची आणि हे असं ज्या शेळीला आपल्याला म्हणजे संडास लागलेले ज्या शेळीला द्यायचं आहे त्या शेळीला देऊन टाकायचं, ती सुद्धा आवडीनं खाणार, हे काहीच अडचण येत नाही. हे असं प्रत्येकजण काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे असं आपलं हे म्हणजे झाडपाला आणि घरात मिळणाऱ्या वस्तूवरती आपण जी संडास लागते, जी थांबत नाही आहे, पातळ संडास आहे आणि कंटिन्यू आहे, हे आपण ह्या म्हणजे झाडपाल्यावर आणि घरातल्या उपायावरती आपण थांबवू शकतोय संडास. आणि जर करता अजून आपल्याला ह्याच्यामध्ये काय वेगळं वाटलं आणि जर करता संडास नाही बाबा पातळ आहे थांबत नाही, तर त्याच्यासाठी डायरॉक नावाचं एक आयुर्वेदिक पावडर आहे. काय हे बघा, डायरोक नावाचं आयुर्वेदिक पावडर आहे. ही पावडर जी आहे एक ग्रॅम पावडर कमीत कमी पाच एम एल पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये आपण घ्यायची एक ग्रॅम पावडर आणि लहान पिल्लाला द्यायचं. आणि जर करता मोठं जनावर असेल तर कमीत कमी दोन ते तीन ग्रॅम पावडर घ्यायची ही आणि आपल्या मोठ्या जनावरांना द्यायचं. आता मी जेवढं काही तुम्हाला दाखवलं आहे, भलेही ती झाड बांबूचा पाला असू दे किंवा त्या मेडशिंगीच्या झाडाचा पाला असू दे किंवा ते कात घालून चेचलेला मेडशिंगीचा पाला असू दे किंवा चहापुडी कात असू दे किंवा शिजवलेली चहापुडी आणि कात असू दे किंवा कच्ची चहापुडी आणि कात असू दे, हे किंवा हे आयुर्वेदिक जे औषध आहे, पावडर जे आहे डायरोक नावाचं, हे प्रत्येक जनावराला कुठलाही प्राणी पक्षी असू दे त्याला आपण देऊ शकतोय. कोणताही साईड इफेक्ट होत नाही आहे. आणि अगदी आपली जनावरं त्यांना म्हणजे त्यांच्या शरीराला किंवा एखादी गाभण शेळी असेल तिला किंवा एखादी वेलेली शेळी असेल तिच्या पिल्लांना न इजा होता आपण ही म्हणजे इजा होणार नाही ही औषध दिलं तर किंवा ही बाकीचं झाडपाला दिला तर. एकदम म्हणजे चांगलं घरगुती ना आयुर्वेदिक आणि कमी खर्चामधलं हे सगळं औषध आहे. ह्यातला कोणताही उपाय आपण करून आपली जनावरं अगदी ठणठणीत आणि दणदणीत ठेवू शकतोय आणि आपल्या फार्मवरती जी काही संडास लागलेला संडास लागलेली जनावरं आहेत ती नीट करू शकतोय. एवढं ही एवढं म्हणजे करा आणि बघा, कारण मी ही स्वतः ग माझ्या स्वतः फार्मवरती मी करतोय म्हणून मी सांगतोय, मी काय असंच सांगत नाही, या अनुभवाचे बोल आहेत. धन्यवाद.